पहिलो मोठो मासो आपल्या गावलो आ. काय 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 गोळशी गोळशी.
थांब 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 टाकते, थांब टाकते.
याच्यावर मासे जात नाही ना, याच्यावर मासे जात नाही. केवढो मोठो मयो गावलो बघा.
कुठ नाही काढत तर तशी जातात.
खर्चा मासा. मासे साफ करणं खूप कठीण काम आणि कंटाळवाणं. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. तर बऱ्याच दिवसांनी आज आम्ही जातलो नदीवरती मासे पकडूक आणि आज आपल्या येट टाकून मासे पकडूचे आहेत. येट म्हणजे गवतापासून तयार केलेलो एक येट असता, मागे बनवतात, तुमका दाखवते. तर आज आपल्या येट टाकून मासे पकडूचे आहेत आणि नदीवरतीच ते रांधून खाऊचे आहेत, म्हणजे बनवून खाऊचे आहेत. तर बरेच जण आज आपल्या व्हिडिओत असतले आहेत. राजचो मामा पण इलो. तर आता बघूया कशा प्रकारे येट बनवतात तो आणि पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा. तर हा येट बनवतात हया राज आणि तिकडे सतू काका. तर येट म्हणजे ना गवतापासून असो दोर बनवतात आणि तो नंतर आपण पुढे टाकतो. गेल्या वर्षी पण आपण व्हिडिओ बनवलं, पण यावर्षी काय गावता बघूया. आणि इकडे इलो हा महेश मामा, म्हणजे राजचो मामा. आम्ही याच्याकडे जाऊन बरेचसे मासे पकडलो चिपीच्या कर्लीच्या खाडीत. तर आज बघूया आपल्या नदीत आपल्या काय गावता आता. तर यो दोर तयार करूचो आणि नंतर नदीत जाऊन टाकूचो. तर फटाफट या सगळा बनवून घेतो आणि तुमका भेटतो. चला. तर एक येट बनवून झालो आपलो आणि आता दुसरो बनवतो आणि दुसरे दोन माणूस इले आहेत, सुमित आणि प्रवीण.
एकदम प्रो प्लेअर.
तर आज खूप जण आहेत आपल्या व्हिडिओत. तर ह्यो पण बनवून होता आता. ह्यो बघा, फिरवून फिरवून ना अशी रशी बनवायची.
मोठं होय, खाली मोठी ना ती अशी तेवढी तरी जागा
आणि या साईडला ना शेती, हा शेती दाखवते. ते काय पेरलास रे?
आव्हाना.
नाचण्याचा.
हम्म.
ये है नाचना और उधर है लाल भाजी.
लागतलो तो पुराचा.
तर ही लाल भाजी आहे बघा, पाणी घातले नाही, अजून लहान हा खूप. ही बघा मस्त. तर फटाफट सगळा करून घेतात आणि सगळा करून झाल्यावर पटाकन आपण नदीवर जातलो. चला. तर या येटाची ना अशा प्रकारे घडी करूची असता, कारण तो आपल्या नदीवरती नेवचो. अशी घडी होतली. चला सगळं बोजा घेऊन आता नदीवर चाललो. चलो. तर दोन येट टाकूचे आहेत, एक आपण घेतलं आणि एक सुमित आणि सतू काका खालच्या साईडीक टाकतले. तर आता आपण वरच्या साईडीक चाललो, वरती जाऊन आता येट टाकूया. आणि इकडे सगळी कुळदाची शेती, सगळं कुळीदा हे बघा.
पाणी इथपर्यंत भरतात नदीचा, तिकडे नदी आहे आणि पाणी हायेस्ट पाणी इथपर्यंत इलेला. चला आता खाली जाऊया. तर नदीवरती पोचलो आणि पाणी बघा खूप कमी झालं आता. पावसाळ्यात वरपर्यंत पाणी असतं, आता खूप कमी झाला. तर आपल्या एक येट ना खूप लांब टाकूचो हा, वरच्या साईडीक जाऊन. चला तर आता आम्ही नदीवरती पोचलो, ज्या ठिकाणी येट टाकूचो हा, सगळा हिरव्या गार झाला बघा. तर आपल्याक ना समोर थोडासा पाणी वाहता, थंय येट मारूचो. ह्या बघा. तर येट म्हणजे काय, तर आपण पाण्याच्या वरच्या साईडने असं येट मारतलो, म्हणजे ही रशी टाकतलो आणि मासे जे आहेत ते त्याच्यावरती जात नाही, म्हणजे ही अडवणी असता, ह्याच्यावरती मासे जात नाही. तर तो दोर टाकून आपण त्याच्यावर दगड ठेवतलो. पुरात ना आपल्याक मासे रात्री पकडूचे आहेत. आता फक्त आपण येट टाकतलो आणि घराक जातलो आणि रात्री आपण परत येतलो. हा तर ही आपली जुनी पद्धत हा, खूप पूर्वीपासून आम्ही ही वापरतो. आता बघा कसे टाकतात ते, तिकडून सुरुवात करतात आणि या एंडला संपवतले. तर टाकूक सुरू केले नाही हा, हे बघा खोल अरे डोपरवर पाणी आहे, असं खाली राहतलो. आणि याच्यावर मासे जात नाही ना,
नाही नाही.
याच्यावर मासे जात नाही. तर आपलं येट टाकून झालो हा, शेवटचा टॉक कंप्लीट. तर कशा प्रकारे हा बघा असं पाण्याच्या खाली असता, पण मासे वरसून जात नाही, मासे खालच्या साईडनेच जातले आणि हय येऊन थांबतले. हे बघा भालो आणले ना शेलूक, रात्री आपल्याक उपयोगी येतला.
ऐकलं ह्या नाही वापरतो.
तर याक शेलूक हा अजून याक हा तर आपण घेऊन येतलो. तर आता आपल्या घरी जाऊचा आणि डायरेक्ट रात्री येऊचा.
ऐकलं नाही वापरतो तेवढा बरा.
चलो तर आता रात्रीचे आठ वाजले आहेत आणि आता मी परत चाललो नदीवर. सगळेजण संध्याकाळचेच असत. हे बघा फुल तयारी. <laughs> चला चला नदीवरती पोचलो. या साईडला पाणी खूप खाली गेला, डायरेक्ट आता वरसून सुरुवात करूची. चला नदीतली झाडा बघा, सराव वाढलो हा सगळं, त्यामुळे सांभाळून जावचं लागतं. काय हा
पुढे
काय हा तर पहिलो मासो आपल्या गावलो हा
तर मित्रांनो, आपला अकाउंट ओपन केलं आहे.
कापी मासो, काटेरी मासो.
आता खोललेलं आहे.
तिकडे ते बघा शोधतात. काढय काढय,
काय चुकवली चुकवली.
नाही, पुढे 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 गेली पुढे गेली थांब, थांब.
वर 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 गेली, वर गेली.
वर गेलेला.
काढय पळाली. हे काय दिसत नाही पटकन.
नाही, ये.
जोतीवरचं पाणी ना लय हलता.
हम्म. काही कोणतरी काढे का कोणतरी होती
ही हा हा काढायचा तीच ती आताची.
हा, यो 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 यो.
काय हा?
ती नाही, दुसरी होती, मोठी होती.
बरोबर मोठी होती.
खंय गेली?
ते सांगा काहीतरी खर्च काय रे?
वर गेली, वर गेली.
वर गेली.
नाही नाही, काय नाही. गाडी वर वर गेली. वर
मासे पळतात नुसते. दोन तीन काढे दिसले पण पळाले.
वर गेली.
येतो मागा गावच नाही ना असं घरी.
नाही नाही.
वर कोणतरी गेला.
वर कोण गेला त्याका बघूया.
हो.
हो मळी काय नाही बेला.
मार.
हो, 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 पाठी पाठी.
काय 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 गोळशी गोळशी एका टाकू एका टाकू.
थांब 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 टाकते थांब टाकते.
मिळाली.
पुढे पुढे मारा गेलेलं,
हम्म. पुढे माहिती.
अरे वा, पहिलो मोठो मासो आपल्या गावलो.
आता पुढे मारा ना. बघा, पिशवी सोडून पकड, नाही तर पिशवी पिशवी गोल नाही ना.
गोळशी होल नाही ना.
हा. ते खयची आणलं माझ्याकडची घे नाही तर असा ना उचल राहू दे.
हा चांगली पिशी घे नाही तर जायची.
बरी.
तर ह्यो आपलो येट, ह्यो बघा. आणि येटाच्या ह्यो मळी हो काय रे खालती
हा, हे थांबा.
होय.
मळी आहे मळी.
थांब, इले इले इले.
थांब थांब हळू घे.
ती ती वर जात.
बाहेर पडता मेला ती.
हे हे गाडी वर जाता.
नाही जायचं.
टोक टोक पटकन.
नाही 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 जाऊची नाही, आरामात मारा.
उभी आहे ती, उभी.
त्या धोंड्यात घेशील.
हा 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 लागली हा व्यवस्थित.
नाही नाही, भेटली भेटली.
हा
थांब हे सगळे मासे बघ.
आता आता मासे बघ, मासे बघ, थांब उभं राह.
वर वर जाऊ नको हा.
वर जाऊ नको.
भय किती मुळी येतो बघ.
विचार एकान फुकट मांड जाय.
एक होतो
हं?
काय धरू मी?
एक घे नाही तर आधी
वर नाही जा.
अशी उचल आणि घे ना.
नाही नाही, तशी नाही लागलो नाही मारलं.
घे ना. तर काढाई लागली आहे व्यवस्थित, आरामात काढ.
हं? हे बघ ठीक आहे आता म्हणजे फाटकी
होईन.
ओहो हे बघा.
का मेला हे बघ.
अरे होय रे.
फाटकीच पिशी आणल्या कोणी आणल्या ती?
हा, फाटकीच होती.
हम्म.
तर काढाई बाहेर काढल्या ना,
हे येड बघा तडे.
एवढे मला याच्यावर पुढे गावता नसतं तरी
दाखव साईज.
हा?
घोडा याच्यावर पुढे गावता नसतं.
येस.
तास सांग हे पुढे गेले डायरेक्ट पुढे धर. पाठी राहा हा तेवढं
पाठ पाठ
तर ह्या येटाच्या साईडला, खालच्या साईडला मासे असतात.
ते आहे की.
नाही आज जरा कमी मासे आहेत, पण मागच्या वेळेत आपल्या लय मोठे मोठे घोळशे भेटलेले, आज एकच भेटली.
हल्ली कमी आहे, हल्ली कमी आहे ना त्याच्यामुळे.
काय दिसता?
शिंगटी शिंगटी.
शेंगटी पळाली.
बॅग ताच मगाचा
काय मारलं?
द्याल तुकाच देते थांब नंतर.
बॅल मारल्या. तर आता आम्ही खालच्या साईडला येलो, जिकडे दुसरं येट टाकलेलो. आणि इकडे आता बघूया, वरच्या साईडला काही जास्त मासे नाही होते. इकडे बघूया, सारा पुरते तरी गावले बस. एवढो मोठो मळियो हा.
ती मुळी धरा.
मराने मला तर काहीतरी भेटा नाही बिचारा.
त्यांका देवा फ्राय करून.
थांब थांब, गावलो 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 गावलो.
एवढं हा
पेत्रू पेत्रू पेत्रू.
अंद्रे लाईट आण राजके.
म्हणजे बघ, म्हणजे बघ किती माझा ह्या ह्या आता मग वर तोंड करून चाललो.
साईज बघ कसली हा, केवढो मोठो मळयो गावलो बघा. साईज सनसनी.
आणि ह्याच्या एकशे साधारण एक घराकडे हा.
हा काल गावलेलो.
हो हो लाकडाच
अच्छा
असं थांब रे, थांब, थांब, टाकू नको, टाकू नको, थांब.
गेलो हा.
लाकूड काढ, लाकूड काढ, लाकूड काढ.
नको नाकूड काढलं तर जातलो तो.
नको, टाक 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 तू टाक.
ला अरे पोकर पोकर होतलो.
आडो तिडो टाका.
म्हैसून गॅप अरे, गॅप गॅप गॅप
अरे लाकूड वडला असं गेला.
मर बघ आपल्याला आपण बघ गावता
ट्राय कर. खालच्या साईडीक पळालो तर
असलं होतं गावात खालच्यासाठी.
नाही
असा हा काहीतरी हा भुतूर हा
गेलो.
लपलो.
हा भूतू हा पण
काहीतरी टाकता.
Okay okay.
Okay डन मध्ये गावलाय.
मिला मिला
हा मला
लाकूड नाही काढतो तर तशी जातात.
खर्चा मासा.
जरा काल एवढे
वा,
मरण एक जण भागलो.
त्याला खूप खर्च आहे.
त्याच्याहून
खर्चा मासा मिळालाय. खर्चा
मला शे अर्थच नाही.
कापी मासो कापी परत एकदा. हे बघा दुसरो कापी मासो.
ते मध्ये येऊ ना तरी काय.
तर ह्याका केवढी मोठी शेंगटी गावली आहे बघा, मिशियेवाली. आणि प्रवीणाक मळवो केवढो हा मोठो.
अरे
अरे मोठो मळवो हा.
हम्म, हम्म,
हे बघा मळवो आणि शेंगटी.
कुत्र्याकडे फिरलो आणि येत असंच गावला.
तर आज आपल्याला जरा कमी मासे मिळाले. हे बघा खूप फिरलो आम्ही पण एवढे गावले. हे बघा.
पण काल सगळ्या एवढ्या माशावर एक मोठंच मासा दिसलो एवढ्या सगळ्या माशाने एवढं तो
हा ना, काल मोठी कानाई दिसलेली यांका, पण ती गावली नाही, पळाली तुरी देऊन. तर आज आपल्या एवढे गावले हत. बघूया आता यांचा पुढे काय करूचा.
काय होत.
सार
चाल पार्टी पार्टी करेंगे.
वरती जाऊन सार करूचा, बघूया. चला भरूया आणि वर जाऊया. वर जाऊन साफ करूचे आहेत
गोशी एक बरी आहे तिच्या आणि नंतर चार गावले बस
ठीक
आणि मग पार्टी.
झाले.
हो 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 हो. तर मासे धरून आता चाललो वरती. वरती जाऊन साफ करूचे आहेत आणि ते बनवूचे आहेत. चला. तर आता मासे सुटी करून घेतल्या नात. हे बघा तीन मळीवे होते, एक खर्चो आणि एक काडी, एक शेंगटी आणि एक घोळशी. घोळशी साधारण मोठी आहे, बाकीचे नॉर्मल आहेत. मळव्याक भिंगा असतात ना, मळव्याक खर्च्याक भिंगा असतात.
हम्म
एका नसतात ना शेंगटे?
शेंगटेक ना.
शेंगटेक भिंगा नसतात.
ती बघा.
हम्म.
मासे साफ करणं खूप कठीण काम आणि कंटाळवाणा.
खाऊक काय नाही, पण कठीण असतं साफ करूचा.
हां, कंटाळ येतं म्हणजे हातात ना सटकत राहता, त्यामुळे राखा लावची लागतं.
सटकत राहता मासा.
तर आता हे सगळे मासे साफ करूक थोडं वेळ जातलो, त्यामुळे आपण सगळे मासे साफ झाल्यावरतीच भेटाय. तर सगळे मासे सुटी करून झाले आहेत, जास्त नाही गावले आहेत पण सारापुरते असत.
काय करतो वाट वाटप करूचा बारीक.
तर आता तयारी सुरू झाली आहे पार्टीची. भाऊ पण आणि संकेतचे पप्पा इले आहेत आणि बाकी आपले मगाचेच प्रवीण आग पेटवता. तर मॅरिनेट करूची आहेत. हे काय वाटप,
होय, कोकमाची पिशवी
हम्म जरा
ते पण
थोडंसं वाटप, आगळ,
आगळ घेतो का कोकमा घेतो?
आगळ नाही, खूप मोठा टाकते. आगळाचा अंदाज येतो नाही.
हा मग कोकम,
आगळा आंबट होय सगळं.
कोकम टाकूया,
आंबट झाला तरी चालेल. लिंबू अधिक व्हाय ना का मारी ना.
हम्म हम्म
गाव ह्या ना गावठी आहे ना,
लिंबू पण हा.
हम्म
हे नदीची आहेत ना.
हा <clears throat> माझा आवाज चेंज झालो सर्दीने. तर ही आहेत कोकमा,
पहिले त्याच्यात पेटवून टाकतो मरण.
ना अधिक
थोडासा लिंबू. तर आग एकदम मोठी पेटली आहे आणि आता
नंतर लाव का रे
सामान लावू का होतं आला आता हा
तयारी. पहिल्यांदा तेल,
खूप जुळवून आणला.
कढीपत्ता, कांदा. इकडे पण आग पेटवले ना, थंडी आहे जरा.
हा ये. काय
मीठ, आमच्या नदीचे मासे आहेत त्यामुळे मीठ जास्त लागतं ना. गोड्या पाण्याचे मासे
गरम पाणी करूचा भाऊचा.
वाटप
गावठी वाटप.
एकच बनवचा ना, एकच बनवचा.
हम्म. रोज पाणी होतं.
हाडका कमी.
अडका अडका नाही, काटे गावते.
कमी असतो
हे बी लिंबू पाहिजे
सुमितने कांदो कापले ना, काय करूचा याचा?
भातासोबत तोंडाक.
अच्छा ते का चिकनला लागता ना
मच्छीक पण लागता ना.
कांदा लिंबू. हा लिंबू पण आणलं ना मोठा, आणि काळी भाकरी आणलं ना
मी नाही ना, ना भाऊची.
एवढीच माणसं.
भाऊची नाचणीची भाकरी.
पण थोडा वाढव त्या पुरा.
उकाळू इलो हा आणि टेस्टिंग
तो कुत्रो खंय गेलो? गेलो घरात काय रे?
अरे बघ ना, वाटी आहे ना ही बघ, काहीतरी घे.
टेस्ट करून बघ.
तसं नको, वाटीत घे काहीतरी. जरा मीठ कमी आहे.
टाक मग.
मीठ कमी आहे,
हा, तर टाक.
बरोबर बघ.
मीठ
ते
गोड्या पाण्यातले मासे असल्यामुळे मीठ जास्त लागतं.
घेतो तिखट अरे.
चला रेडी झाला आणि आता उतरा.
आता जेवायला बसणार.
धूर धूर येतं.
ओके.
ओके बसन घ्या.
मासे अरे बाजूक टाकून
चला आता सगळे जेवक बसले आहेत, जेवण घेतो.
बऱ्याच दिवसात टाकू नको बाबा. मी सांगतो बऱ्याच दिवसांनी आज सारखं आलोय मी
काय रे
एकदम भारी झाला,
सा-
होय
एकदम भारी.
एकदम भारी. काय रे मस्त.
बघा मग
मासे नको.
महेश मामा
ती काढाय घे.
कसे वाटतात गोड्या पाण्यातले मासे?
हा, काढाय ना.
एक नंबर. तुमच्याकडे खारा पाणी, आमच्याकडे गोडा पाणी.
एका मळी असलो या कोकणात.
मयूर. हा.
हा
हा काय का बघ मोठा
मोठं म्हणजे ती ही असतेली गोळशेचो तुकडो.
गोळशी टाकतो टाकतो तो मळी होतो, मळी
ही ही
मग त्यांका काय
घे का.
मळयो तेका घाल. <laughs> मळयो खर्चो.
माका नको बाबा, उगा घालशी घालतो माका माका मी मी
ते राजग्याक दे, राजग्याक दे, राजगो करा तुमचो काय तुम्ही.
ए तू फोडी नाही घेतलं ते
तू काय घेतलं
चारच बस, आपण मासो नाही खात.
माका ठेवलं या काय
मग?
मासं जास्त खायत नाही.
ते हे कर, ते ताट कर, माका एवढं नको. हे रे ताट कर, माका एवढं जाते दोन फोडी घालून काय.
तर पटापट जेवण घेतो आणि सगळं झाल्यावर तुमका भेटतो.
काय मी नाही खात,
काय घ्या रे.
चला.
हा.
काय?
मासो नाही येत त्यांना.
तर मित्रांनो जेवण झाला आणि आता मी घरी येलोय आणि खूप मजा येली. नदीवरच आम्ही मासे धरलो आणि थंयच आम्ही ते रांधून खालो, म्हणजे बनवून खालो. तर खूप भारी झालेला आणि सतो काकान बनवलेला. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजचा व्हिडिओ आहे संपूया आणि भेटूया लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.